सरकारी कर्मचाऱ्यांनो, फक्त ऐकू नका, लक्ष द्या. पगार तीनपट वाढण्याची चर्चा सुरू आहे. फिटमेंट फॅक्टर तीन पूर्णांक दोन पाचचा आकडा समोर आला आहे. अठरा हजारांचा पगार थेट चोपन्न हजार होऊ शकतो. पण हा फायदा तुम्हाला मिळणार का, की पुन्हा आश्वासनातच अडकणार? पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत पहा. आठव्या वेतन आयोगाची प्रतीक्षा करणाऱ्या कोट्यवधी केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी दोन हजार सव्वीसची सुरुवात आशेचा किरण घेऊन आली आहे. बराच काळ चर्चेत असलेला वेतन आयोग आता केवळ चर्चेपुरता मर्यादित न राहता प्रत्यक्ष कामाच्या टप्प्यात पोहोचताना दिसत आहे. वेतन आयोगाच्या नोटिफिकेशननंतर सुमारे तीन महिन्यांनी आयोगाला दिल्लीतील चंद्रलोक बिल्डिंगमध्ये कायमस्वरूपी कार्यालय मिळाले आहे. माजी न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई यांच्या अध्यक्षतेखालील हा आयोग आता पूर्ण क्षमतेने काम सुरू करू शकणार आहे. कार्यालय मिळाल्यानंतर वेतन सुधारणा, वेतनवाढ आणि इतर आर्थिक मुद्द्यांवर कामाचा वेग वाढणार असल्याची चिन्हे स्पष्टपणे दिसत आहेत. आजवर वेतनवाढीबाबत केवळ चर्चा होत होती, मात्र आता प्रत्यक्ष पातळीवर होमवर्क सुरू झालेला आहे. सरकारसमोर केवळ वेतन आयोग काय शिफारसी करणार हा एकमेव प्रश्न नाही, तर कर्मचारी संघटना नेमक्या कोणत्या मागण्या मांडणार आहेत हाही मोठा मुद्दा ठरत आहे. याच पार्श्वभूमीवर पंचवीस फेब्रुवारीपासून दिल्लीमध्ये विविध कर्मचारी संघटनांची महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली आहे. या बैठकीत रेल्वे, संरक्षण, टपाल विभाग, आयकर विभाग यांसह अनेक केंद्रीय कर्मचारी संघटना एकत्र येऊन आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. राष्ट्रीय परिषद स्टाफ साईडची ड्राफ्टिंग कमिटी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांची अंतिम यादी तयार करत आहे. ही यादी पुढे वेतन आयोगासमोर सादर केली जाणार आहे. आयोग कर्मचाऱ्यांची बाजू ऐकून घेणार असला तरी आयोगाच्या प्रत्येक शिफारसी सरकार स्वीकारेलच असे नाही. त्याचप्रमाणे सरकार आयोगाच्या शिफारसी जशाच्या तशा अंमलात आणेल याचीही हमी नसते. अंतिम निर्णय हा नेहमीच सरकारचाच असतो, ही वस्तुस्थिती कर्मचाऱ्यांना माहिती आहे. दरम्यान, वेतन आयोगाकडून एक औपचारिक नोटिफिकेशन जारी केले जाणार असून त्यामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकारे आणि संबंधित कर्मचारी संघटनांकडून अधिकृत मत मागवले जाणार आहे. या सगळ्या प्रक्रियेत सर्वात जास्त चर्चेत असलेला मुद्दा म्हणजे fitment factor. आता फिटमेंट फॅक्टरसाठी एक नवा आकडा समोर येत आहे, तो म्हणजे तीन पॉईंट पंचवीस. याचा अर्थ असा की सध्याच्या पगारात सुमारे तीन पटीने वाढ व्हावी अशी कर्मचाऱ्यांची अपेक्षा आहे. राष्ट्रीय टपाल संघटनांच्या फेडरेशनने महागाई, वाढता जीवन खर्च आणि दहा वर्षांनी येणारा वेतन आयोग लक्षात घेता fitment factor तीन ते तीन पॉईंट पंचवीस इतका असावा अशी ठाम मागणी केली आहे. यासोबतच दरवर्षी पाच टक्के वार्षिक वेतनवाढ देण्याचीही मागणी करण्यात आली आहे. या मागण्या मान्य झाल्यास केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे किमान वेतन अठरा हजार रुपयांवरून थेट चोपन्न हजार रुपयांपर्यंत जाऊ शकते. उदाहरणार्थ, सध्या लेवल पाचमध्ये असलेली बेसिक सॅलरी एकोणतीस हजार दोनशे रुपये आहे. ती वाढून सुमारे सत्याऐंशी हजार सहाशे रुपये होऊ शकते. तर लेवल दहामधील सध्याची बेसिक सॅलरी छप्पन्न हजार एकशे रुपयांवरून मोठ्या प्रमाणात वाढू शकते.
सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न होता. आता दहा वर्षांनंतर तो किमान तीनपर्यंत पोहोचावा अशी कर्मचाऱ्यांची भावना आहे. मात्र तज्ज्ञांचे आणि सामान्य मत असे आहे की फिटमेंट फॅक्टर प्रत्यक्षात दोन ते दोन पॉईंट पाच दरम्यान राहण्याची शक्यता अधिक आहे. सातव्या वेतन आयोगाच्या वेळी किमान वेतन सव्वीस हजार रुपये करण्याची मागणी झाली होती, पण प्रत्यक्षात ते अठरा हजार रुपयेच ठरले आणि तेच वेतन गेली दहा वर्षे सुरू आहे. आजच्या घडीला वाढती महागाई, शिक्षण, आरोग्य, घरभाडे आणि दैनंदिन खर्च पाहता अठरा हजार रुपयांचे वेतन अपुरे ठरत आहे हे नाकारता येत नाही. फिटमेंट फॅक्टर ठरवताना महागाई निर्देशांक, जीवनावश्यक वस्तूंचे दर, कंझ्युमर प्राईज इंडेक्स, सरकारवर पडणारा पगार आणि पेन्शनचा आर्थिक बोजा या सर्व गोष्टींचा विचार केला जातो. यामध्ये कुटुंबाची व्याख्याही ठरवली जाते. एक कर्मचारी, त्याचा जोडीदार आणि दोन मुले असे एक कुटुंब गृहीत धरले जाते. या कुटुंबाचा दररोजचा खर्च मोजला जातो आणि त्यानुसार महिन्याचा खर्च ठरवून किमान वेतनाची गणना केली जाते. सध्याच्या परिस्थितीत किमान वेतन कर्मचाऱ्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी पुरेसे नाही हे स्पष्टपणे दिसून येते. त्यामुळे आठवा वेतन आयोग कोणता फॉर्म्युला वापरून सरकारी कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सध्या उपलब्ध माहितीनुसार आठवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होण्याची शक्यता आहे. आयोगाला आपले काम पूर्ण करण्यासाठी अठरा ते चोवीस महिने दिले गेले आहेत. त्यानंतर अहवाल, कॅबिनेट मंजुरी आणि अंमलबजावणीसाठी आणखी काही महिने लागू शकतात. याचा अर्थ असा की वाढीव पगार प्रत्यक्ष हातात येण्यासाठी दोन हजार सत्तावीसपर्यंत वाट पाहावी लागू शकते. मात्र जेव्हा वेतनवाढ मिळेल तेव्हा ती एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होऊन थकबाकीसह म्हणजेच एरियरसह मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा निर्णय सरकारी कर्मचाऱ्यांच्या आयुष्यात मोठा बदल घडवून आणू शकतो. एकंदरीत पाहता आठवा वेतन आयोग हा केवळ वेतनवाढीपुरता मर्यादित विषय नाही, तर तो सरकारी कर्मचाऱ्यांच्या संपूर्ण जीवनमानाशी जोडलेला महत्त्वाचा निर्णय आहे. गेल्या दहा वर्षात महागाई प्रचंड वाढली आहे. घर खर्च, शिक्षण, आरोग्यसेवा आणि दैनंदिन गरजांवरील खर्च सतत वाढत आहे. अशा परिस्थितीत सध्याचे किमान वेतन अपुरे पडत असल्याची भावना बहुतेक कर्मचाऱ्यांमध्ये आहे. त्यामुळे फिटमेंट फॅक्टर, वार्षिक वेतनवाढ आणि किमान वेतन या मुद्द्यांवर कर्मचाऱ्यांच्या अपेक्षा वाढलेल्या दिसत आहेत. आठवा वेतन आयोग कोणत्या सूत्रानुसार वेतन ठरवतो, सरकार आयोगाच्या शिफारशी कितपत स्वीकारते आणि प्रत्यक्षात कर्मचाऱ्यांच्या हातात किती वाढीव पगार येतो यावर पुढील काही वर्षांचे भविष्य अवलंबून आहे. जर फिटमेंट फॅक्टर अपेक्षेप्रमाणे ठरला तर केवळ सध्याचा पगारच नाही, तर भविष्यातील पेन्शन, डी ए आणि इतर भत्त्यांवरही त्याचा सकारात्मक परिणाम होणार आहे. त्यामुळे हा निर्णय लाखो कर्मचाऱ्यांसाठी आर्थिक स्थैर्य देणारा ठरू शकतो. सध्या एवढे मात्र निश्चित आहे की आठवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होण्याची शक्यता आहे आणि जेव्हा वेतनवाढ मिळेल तेव्हा ती थकबाकीसह मिळणार आहे. त्यामुळे उशीर झाला तरी फायदा मोठा होऊ शकतो.
आता सर्वांचे लक्ष आयोगाच्या अंतिम अहवालाकडे आणि सरकारच्या निर्णयाकडे लागले आहे. येणाऱ्या काळात या विषयावर आणखी मोठे अपडेट समोर येण्याची शक्यता आहे. जर तुम्ही केंद्रीय सरकारी कर्मचारी असाल किंवा या वेतन आयोगाचा थेट फायदा तुम्हाला होणार असेल, तर ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. अशा उपयुक्त सरकारी योजना, वेतन आयोग अपडेट्स आणि महत्त्वाच्या निर्णयांची माहिती वेळेवर मिळवण्यासाठी पोस्टला लाईक करा, शेअर करा आणि तुमचे मत कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमच्या एका कमेंटमुळे इतर कर्मचाऱ्यांनाही योग्य माहिती मिळू शकते.